नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Page To Power या चॅनेलवर, जिथे पुस्तकांच्या पानातून शक्ती मिळते, थोडक्यात काय तर ज्ञान मिळतं. मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की ikigai म्हणजे काय आणि या भागामध्ये आपण बघणार आहोत की ikigai कसा शोधायचा. मित्रांनो, ikigai शोधायचे साधे आणि सरळ 4 प्रश्न मी तुम्हाला सांगणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की तुम्हाला तुमचा ikigai मिळेल. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की तुम्हाला काय आवडतं? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायला मदत करेल तुमचं लहानपण. मित्रांनो, लहानपणी आपल्याला काय गोष्टी आवडायच्या ह्याचं जरा आठवून बघा बरं, कारण लहानपणी आवडणाऱ्या गोष्टी ह्या जेन्युइन असतात आणि त्या आपल्याला मनापासून आवडत असतात. मित्रांनो, तुम्हाला आवडीच्या गोष्टींमध्ये एक पर्टिक्युलर फक्त एकच उत्तर असेल असं नाही, त्याच्यामध्ये 4-5 ऑप्शन असू शकतात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला डान्सिंगही आवडत असेल, सिंगिंग आवडत असेल, ऍक्टिंग आवडत असेल, त्या व्यक्तीला कविताही करायला आवडत असतील. पण त्यांनी जर का विचार केला की पहिल्याच प्रश्नातून मी ikigai शोधेन, तर असं नाही होणार, कारण त्याच्याकडे 5 ते 6 ऑप्शन आहेत. तर यासाठी तुम्हाला या भागामधला दुसरा प्रश्न मदत करेल, ते म्हणजे की तुम्ही कोणती गोष्ट चांगल्या प्रकारे करू शकता. मित्रांनो, जे काही तुमच्याकडे 5-6 ऑप्शन पहिल्या प्रश्नातून आलेले आहेत ते बघितल्यानंतर तुम्ही जेव्हा दुसरा प्रश्न स्वतःला विचाराल की मी त्यापैकी म्हणजे ऍक्टिंग, डान्सिंग, सिंगिंग, कविता ह्याच्यापैकी कुठल्या 2 गोष्टी मी चांगल्या प्रकारे करू शकतो, त्या चॉईस करा किंवा त्या निवडा आणि त्या गोष्टी तुम्हाला ikigai दिशेने जाण्यासाठी अजून मदत करेल. मित्रांनो, तिसरा प्रश्न की तुमचे जे काही गोष्टी आवडतात तुम्हाला किंवा तुम्ही कुठल्या गोष्टी चांगल्या प्रकारे करताय त्या गोष्टी लोकांनाही आवडतात का, किंवा लोकांना कोणत्या गोष्टी आवडतात हे सुद्धा याच्यात तेवढंच महत्वाचं आहे. कारण उदाहरण सांगतो की एखाद्या व्यक्तीला सॉफ्टवेअर डेव्हलपिंगची आवड आहे किंवा तो सॉफ्टवेअर डेव्हलप करतो, त्या व्यक्तीने एक ऍप्लिकेशन असं डेव्हलप केलेलं आहे की ज्या ऍप्लिकेशनमुळं लोकांना घरी बसून आरोग्याच्या सुविधा मिळतील. ह्या गोष्टीमुळे काय झालं की त्या व्यक्तीची आवड जपली, ज्याचा ikigai सॉफ्टवेअर डेव्हलपिंगचा आहे तो त्याचा ikigai सॉफ्टवेअर डेव्हलप करणं, आणि दुसरी गोष्ट या गोष्टीमुळे त्या ऍप्लिकेशनमुळे लोकांना सुद्धा घरी बसून आरोग्याच्या सुविधा मिळाल्या, म्हणजे ही गोष्ट लोकांना सुद्धा आवडलेली आहे. आणि चौथा प्रश्न मित्रांनो की त्या ikigaimधून किंवा तुमचा जो ikigai आहे त्या ikigaimधून तुम्हाला उत्पन्न मिळतंय का? उत्पन्न म्हणजे थोडक्यात पैसे मिळतात का? त्याचं कारण असं की त्या ikigaimधून जर का तुम्हाला उत्पन्न मिळत असेल तर ती गोष्ट तुम्ही खूप आवडीने करता आणि त्या उत्पन्नातून तुम्ही तुमच्या गरजा किंवा तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. साधं उदाहरण, काही लोक म्हणतात की अरे यार पैशाची काय गरज आहे, पैसा आहे उद्या नाहीये, किंवा पैसाच काही सर्वस्व नाहीये. पण हे तीच लोक म्हणतात ज्यांना पैसे कमवता येत नाहीत. मुकेश अंबानीला कधी पाहिले तुम्ही पैशाची काय गरज आहे असं म्हणताना? नाही. त्याच्यामुळे तुमचा जो ikigai आहे त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न सुद्धा मिळालं पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे. कारण जर का तुम्हाला उत्पन्न मिळालं नाही तर तुमच्या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण होणार नाहीत. मित्रांनो, ह्या चार प्रश्नांची तुम्हाला उत्तरं शोधायची आहेत आणि हे चार प्रश्न तुम्हाला समजा जागेपणी यांची उत्तरं मिळाली नाहीत तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला स्वप्नात सुद्धा मिळू शकतात. स्वप्नात कशी शोधायची? तर आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्याला उत्तर देत आहे. <clears throat> ते कसं, जर का आपण दिवसभर एखाद्या गोष्टीचा विचार करतो तेच आपल्याला रात्री स्वप्न पडतं आणि त्याच विषयांवर आपल्याला स्वप्नामध्ये आपण चर्चा करतो. तसंच तुम्ही दिवसभरात स्वतःला हे चार प्रश्न विचारत राहा, स्वप्नामध्ये तुम्हाला आज नाही तर उद्या नक्की उत्तरं मिळतील. एकाच दिवशी नाही पण एक दिवस नक्की उत्तर मिळेल. त्यामुळे ह्या चार प्रश्नांची उत्तरं शोधा, तुम्हाला तुमचा ikigai नक्की मिळेल आणि त्या ikigaiच्या दिशेने तुम्ही वाटचाल करू शकता. मित्रांनो, हे चार प्रश्न तुम्हाला तुमचा ikigai शोधण्यास कशी मदत करतात हे आपण एका उदाहरणाद्वारे बघूया. उदाहरण खूप छान आहे. सचिन तेंडुलकर सगळ्यांना माहिती आहे. ह्या ikigai शोधण्याचा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला काय आवडतं? तसं सचिन तेंडुलकरला क्रिकेट खेळायला आवडायचं म्हणून तो क्रिकेट खेळायला जायचा. दुसरा प्रश्न की तुम्ही कोणती गोष्ट चांगल्या प्रकारे करू शकता? सचिन तेंडुलकर जेव्हा क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती तेव्हा तो एक बॉलर म्हणून जायला लागला की बॉलर म्हणून मी करिअर करेल. पण काही काळांतराने त्याला असं समजलं की मी बॅटिंग छान प्रकारे करू शकतो. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं इथं उत्तर आलं की मी काय चांगल्या प्रकारे करू शकतो तर बॅटिंग. तिसरा प्रश्न की लोकांना काय आवडेल, तर लोकांना सचिन तेंडुलकरची बॅटिंग बघायला खूप आवडायची. आणि चौथा प्रश्न की तुम्हाला तुमच्या ikigaimधून उत्पन्न मिळेल का, तर या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा तुम्हाला माहितच आहे की सचिन तेंडुलकरचं उत्पन्न किती आहे, कसं आहे आणि क्रिकेटमधून त्याला उत्पन्न किती मिळालेलं आहे. मित्रांनो, ह्या भागामध्ये आपण ikigai कसं शोधायचं हे पाहिलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की ikigaiच्या दिशेने वाटचाल कशी करायची. तोपर्यंत धन्यवाद.